Bye bye baby, bye bye baby, Soni, bye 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 bye
Bye कर सोनू, bye कर, bye bye
bye bye bye bye bye bye bye. हात लांब कर असा हात.
Bye bye.
Bye bye.
<laughs> अय्या सोनूनी बनवलं,
अय्या.
केलं बाय केलं, मगाशीच केलं. ई पडली लाळ.
हे बघा, आणि आता मी विवानला गर्ल बनवते, थांबा. ही आहे आमची गर्ल क्युटी विविंता, विवांता विवांता विवांता.
<laughs> विविना. हा तू मॅग्नेट पॅडनी खेळा हा बाबू, चपाती खाऊन. दीदी आमची उशिरा उठली आहे, सध्या वीकनेस असल्यामुळे ती रेस्ट पूर्ण करून उठते है ना.
येस.
चल फटाफट चपाती खा, स्कूलला जायचंय.
बघू
हा
मला भीती वाटते,
बेटा. बाय बेटा, जय Sadguru.
बाय. Jai Sadguru.
Hello friends, welcome to Avani's Gajali. Hello Shani, hello कर फ्रेंड्स ना, हॅलो कर. विवानच्या काय, विवानचं गाणं चालू आहे इथे, आम्ही जरा आवाज कमी करतो. अग्ग बाई डग्ग बाई लागली कळ. हॅलो. <laughs> आणि दोन्ही दीदी शाळेत गेले आहेत. तर हा दोन्ही दीदी शाळेत गेले आहेत का म्हणजे परीक्षा चालू आहे ना त्यांची, म्हणून. हा. <laughs> आणि विवान एकटाच खेळतोय. आता दोघी जणी आल्यावरती कसा खिदळेल. पहिली आली का तिला मिठी मारणार जाऊन, दुसरी आली का तिच्या पण जाऊन गळ्यात पडणार. तर आता मी विवानला झोपवते आणि त्याला कॅमेरा धरायचा आहे, तुला बोलायचे आहे. ठीक आहे थांब ये. तर आता मी बनवते अवनी अस्मीची आणि विवानची ड्रायफ्रूट पावडर, जी मी ऑलरेडी तुम्हाला लास्ट टाइम सांगितली होती की सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे मी ड्राय रोस्ट करून घेते, जेणेकरून ते प्रॉपर ग्राइंड होतील आणि काही मॉइश्चर असेल तर ते पण निघून जाईल, ती स्टोअर करायला बरं पडतं. आणि त्यामध्ये मखणाची पावडरसुद्धा मिक्स करते, मखणासुद्धा सेम ड्राय रोस्ट करून त्यामध्ये मखणाची क्वांटिटी जास्त घेते. तर आता ती पावडर मी बनवून घेते, कारण बऱ्याच दिवसांपासून आज करीन उद्या करीन असंच चाललेलं.
तर आता आज मी फायनली मला वेळ आहे तर मी फटाफट करून घेते. आणि ती गोष्ट समोर दिसते, ती काम आहे ते 15 मिनटं ते अर्ध्या तासाचं, पण त्या गोष्टीला हात लावेपर्यंत ते काय घडत नाही. आणि हेच होतं आहे माझ्याबरोबर त्या पावडरच्या बाबतीत. आज करीन उद्या करीन, कारण प्रायोरिटीजची कामं जास्त असतात त्यामुळे ते राहून जाते. पण आता करावीच लागेल. एक्झाम आहे, स्ट्रेंथ पाहिजे, एनर्जी पाहिजे मुलांना. आणि विवानला आता झोपवणार आहे. बाबू ये, शोनू शोनू पळाला आमच्या. हॅलो फ्रेंड्स, शोनू हाय कर, हाय हाय. काय फोन तिथे टाकायचा नाही, नाही टाकायचा बेटा, नाही टाकायचा, नाही टाकायचा. त्या फटीमध्ये जे जे काही सामान मिळेल ते असं अलगद सोडणार का ते गायब होते. हा त्याचा खेळ चाललाय मगासपासून. आणि आता माझा फोन सोडेल, मग अवनीचे पप्पा मला नवीन फोन देतील, है ना. आणि त्याला इवन तिथे पाय सुद्धा घालायला आवडतो. ही जी फट आहे बेडची त्याच्यामध्ये. तर आता मी ती पावडर बनवते. आणि सगळे पाहुणे येऊन गेले. माऊ काका दुसऱ्या दिवशी गेले, दुसऱ्या दिवशी जाणार होते पण मुलींनी थांबवलं त्यांना हट्ट करून. तर ते नेक्स्ट डे अर्ली मॉर्निंग गेले, 6-6:30च्या आसपास गेले. त्यांच्या व्लॉगमध्ये तुम्हाला अपडेट मिळेलच की ते अगदी सकाळीच निघाले इथून. तर अशा प्रकारे पुन्हा आम्ही वन वुमन शोवरती आलेलो आहोत, है ना सोनू? आणि माझी सोनू मला मदत करतो हां. जसं तर त्याने शुशू केल्यावरती मी तिथे बारदानाने पुसते, तर त्याला कळतं की काहीतरी पुसायचं आहे, तर काहीही पडलेलं असेल तर त्याने तो असं पुसल्यासारखं करत राहणार आणि कपडे उचलून पिशवीत टाकणार किंवा खेळणी पिशवीतली बाहेर काढणार. हां, आणि झाडू त्याला खूप आवडते. मी कचरा काढते ते बघणार आणि मग मी कचरा काढल्यावर मी झाडू तिथे ठेवली पाहिजे, मग ती तो झाडू अशी फिरवत राहणार पंख्यासारखी, म्हणजे मी कचरा काढला असं त्याचं समाधान. अशा प्रकारे विवान पण शिकतोय मला मदत करायला. तर झोप आली आहे विवानला, त्याला झोपवते. आणि आम्ही आता रेडी होतोय एक्झाम फेजसाठी, एक्झाम सीझनसाठी, जो खूपच काय म्हणू शकतो त्याला, एक कसरत आहे आमच्यासाठी, कारण दोघींची एक्झाम एकत्र आहे आणि त्यामध्ये विवान लहान आहे आमचा. तर अशा प्रकारे आम्ही आता एक्झामच्या तयारीला सुरुवात करतोय. एक्झामचं जे आमचं स्केड्यूल आहे ते आम्ही तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करू. Avani मला म्हणाली, आई आपण एक्झाम डेजमध्ये काय कसरत करणार आहे ना आपल्याला. म्हणजे मी तिला सांगितलं, एक मिशन मंगल पिक्चर तिने बघितलं आहे, तर मी तिला सांगितलं हा फेज असा फेज आहे ना, नेहमी कायमस्वरूपी नसतो, तो काही दिवसांसाठी असतो. मग त्यावेळेला आपल्याला स्वतःला प्रूव्ह करायचं असतं की आपण काय करू शकतो, किती स्ट्रगल करू शकतो, एखाद्या लेवलपर्यंत आपण किती मेहनत करू शकतो.
पण तेव्हा आपल्याला त्रास झाला तरी एक लक्षात ठेवायचं की त्या मेहनतीनंतर एक दिवस असा असेल की आपल्याला खूपच समाधान वाटेल की हां, मी ही मेहनत तेव्हा केली होती आणि म्हणूनच आज मला एवढं यश मिळालं. किंवा यश मिळणं म्हणजे नेहमी त्याची भाषा पैशांच्या रूपात किंवा रिझल्टच्या रूपात, जे आपले आहे अकॅडमिक मार्कशीट त्याच्या रूपात नाही दिसू शकत. मानसिक समाधान की मी ही गोष्ट पार केली, की त्यावेळेला मी ही गोष्ट त्या मेहनतीने पूर्णपणे लयास नेली, तर ते सुद्धा मानसिक समाधान खूप मोठं महत्त्वाचं असतं. की ते समाधान आहे ना आपल्याला पुढे काही असेल अडचण, ह्याच्या मागे मागे मी नाचते, पुढे काही असेल की असा फेज पुन्हा असेल की तेव्हा आपल्याला खूप गरज आहे परिश्रमाची, तर तेव्हा आपल्याला ही गोष्ट आठवते आणि तेव्हा आपण आणखीन जिद्दीने प्रयत्न करतो. तर ह्या छोट्या छोट्या ज्या फेजेस असतात त्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात. ते मी तिला त्या दिवशी सांगितलं तर तिच्यामध्ये एवढी स्फूर्ती आली, पण रात्री झोपली आणि सकाळी उठताना ती स्फूर्ती संपली. तर तरी पण तिचं कसं उठताना एवढी थकणार, एवढी थकणार रात्री की उठताना तिचं नेहमीच असतं. पण उठून तासाभरानंतर 2 तासानंतर ती पुन्हा येते तिच्या ॲक्च्युअल एनर्जीमध्ये. तेव्हा ती सांगते, आई आपलं असं ठरलं आहे ना, असं ते तसं ठरलं आहे ना. मी म्हटलं आता तू स्कूलला जाऊन ये, मग आल्यावरती आपण ते टाइम टेबल सेट करूया. तर अशा प्रकारे आता माझ्या गप्पा झाल्या तुमच्याशी. आता माझ्या बाबू कशा झोपतोय, कशा झोपतोय तू? इथे गाई गाई कर, गाई ये, काय गाई कर, गाई गाई कर, अच्छा अच्छा इथे इथे गाई, इथे गाई, इथे गाई गाई गाई. आणि विवान आता आमचा हळूहळू हात सोडायचा प्रयत्न करतोय. ॲक्च्युली त्याचा बड्डे झाला तर तसं पाहायला गेलं तर बड्डेच्या वेळेस मुलं उभी राहतात, पण हे आमचं जे क्यूटचं पार्सल आहे ते बिफोर 9 मंथ्स आलं. म्हणजे बड्डे दिवशी तो पूर्ण 12 महिन्याचा झालाच नव्हता, तो 11 मंथ्सचाच होता, 11 months and 5 days only. कारण माझं थर्ड सी सेक्शन असल्यामुळे लवकर डिलिव्हरी केली होती. ॲज पर म्हणजे रिस्क काही पुढे व्हायला नको या हिशोबाने डॉक्टरांनी डिसिजन घेतलेलं. तर त्या म्युच्युअल डिसिजनने आमची लवकर डिलिव्हरी झाली. म्हणजे विवान आता 11-11.5 महिन्यांचाच आहे. तर आता तो राहील उभा, तर काळजी नसावी. आणि आजूबाजूला बरेच प्रश्न होते की एक अरे हा उभा नाही राहते, उभा नाही. म्हटलं राहील उभा, उभा राहिल्यावरती काय बघायला नको, मग बाहेर जा, इकडे जा, तिकडे जा, वंशूकडे जा. वंशू त्याच्या दीदीचा फेवरेट आहे ना, है ना सोनू? सोनू किती त्याचं मन असं किती व्यस्त आहे तो, किती वावरतोय त्या खेळण्यांमध्ये मग्गासपासून. ही सगळी खेळणी उचलतोय, टाकतोय. आणि हा छानसा डमरू मिळालेला त्याला, म्हणजे अगदी हाताच्या पंजाच्या साईजचाच आहे. असे डमरू अगोदर खूप असायचे. तर हा एवढा छोटासा ना तो असा हातात घेऊन अगदी असा डफलीसारखा वाजवतो छान.
तर आता मी पुढची कामं मी माझी करते. विवानला झोपवते, माझी पावडर आहे ती बनवते. अस्मी येईल, अस्मीला आणायला जायचं आहे. त्यानंतर थोडंसं फ्रेश झाली, चहा घेतला का अवनीला आणायचा टाईम येईल. मग अवनीला आणल्यानंतर आमच्या चौघांचा थोडासा असा रिलॅक्स मोड असतो, म्हणजे त्या नाश्ता करतात, विवान त्यांच्यासोबत खेळत असतो, मी रिलॅक्स चहा घेत असते. तर तो साधारण अर्धा पाऊण तास असा असतो आमचा. त्यानंतर पुन्हा आमचं घाई गडबड चालू होते. माझा <clears throat> cooker लावायचा असतो किंवा काही बनवायचं असेल तर त्याची तयारी करायची, त्यांना अभ्यासाला बसवायचं, त्यांचा अभ्यास घ्यायचा आहे. विवान त्यावेळेला थोडा वेळ झोपतो, एक विश्रांती घेऊन उठतो, म्हणजे तो रात्री जेवणासाठी फ्रेश होतो. तर अशा प्रकारे असतं आमचं रुटीन. तर आता पुढच्या कामाला मी सुरुवात करते आणि भेटू आपण थोड्या वेळाने.
A few minutes later.
ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, पावलाली विठूच्या गाभारी, तू सकलांची आई, साता जन्मांची पुण्याई, हे पदरात आम्हावरी छाया धर बाई. रखुमाई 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 रखुमाई
रखुमाई.
तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, हे वरदान हो तुझ्या पालखीचे भोई.
महान तुझ्या पालखीचे होई.
आले ती बघ आली मावशी.
मावशी आली, मावशी आमची.